अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल कडेगाव यांच्यातर्फे मोफत डोळे तपासणी शिबिर घेण्यात आले. सदर शिबिर येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने व पाणी संघर्ष समिती संयोजक किरण मेडिकल शॉपी प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh यांनी केले. नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद गोडसे पाटील यांनी डोळ्याचा त्रास असणाऱ्या रुग्णांची, ज्येष्ठ नागरिकांची तपासणी केली. यावेळी अनेक महिला व ज्येष्ठ नागरिक यांनी मोफत डोळे तपासणी शिबिराचा लाभ घेतलाय. या शिबिरामध्ये डोळ्यांच्या सर्व मोफत तपासण्या, बीपी व शुगर पेशंटची विशेष नेत्रपटल, रेटिना तपासणी, मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. तसेच गरजू पेशंटचे महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत ऑपरेशन होणार आहेत. ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची आणि आणण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. यावेळी पाणी संघर्ष समिती मान्यवर सिराज पटेल, अन्य कामगार नेते भाऊसाहेब यादव, संजय तडसरे, संजय सुपनेकर, प्रवीण करडे, जीवन करकटे, बजरंग अडसूळ, वसंत इनामदार, बंडाजी मोरे, हरिभाऊ सुतार, अप्पा पवार आदी उपस्थित होते.